पैलवान अमोलजी आंग्रे यांना देखील विनंती आहे की त्यांनी कुस्ती लावण्यासाठी यायचंय.
आकाश रानवडे पुणे जिल्हा लाल पट्टीमध्ये विरुद्ध सुहास गोडे गोंदिया निळ्या पट्टीमध्ये सरपंच म्हणून दत्ता मानेसर, साईड पंच म्हणून रमेश थोरात, प्रमुख बाबा शिरगावकर.
काळूरामजी काळूराम चौधरी व बाळासाहेब पोळ
सोनवणे लाल पट्टी अहिल्यानगर आणि अभिषेक चामड भंडारा कुस्तीला प्रारंभ.
मॅट क्रमांक एक वरती चालू कुस्ती संपल्यानंतर विजयसिंह चोरमले पुणे जिल्हा लाल कास्टूम, मयूरसिंह मोरे सांगली निळा कास्टूम मध्ये तयार आहे.
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचे. पैलवान अमोल आंग्रे, पैलवान बाळासाहेब पौळ, काळूराम चौधरी व पुणे राष्ट्रीय तालीम संघाचे अध्यक्ष पैलवान ताताराम तातासाहेब भिंताडे यांना देखील विनंती आहे की त्यांनी कुस्ती लावण्यासाठी आखाड्याजवळ यायचे.
चालू कुस्तीनंतर माथ्या क्रमांक दोन वरती सत्तर किलोच्या कुस्त्या चालू होणार आहेत.
चौऱ्याहत्तर किलोची पॅकेज मॅट क्रमांक दोन वरती लागणार आहे.
राकेश पाटणेकर मुंबई शहर लाल
तुषार सोनवणे अहिल्यानगर विजय
लक्ष्मण जाधव निळ्या पट्टीमध्ये तयार सत्तर किलो माथेर दोन चालू कुस्तीनंतर
अर्जुन काळे लाल पट्टी आणि सागर देवकते पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये चला. मात्या
चेतन शेळके अहिल्यानगर लाल पट्टी, पियुष शिरसाट अकोला निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे. विनायक रावण कोल्हापूर लाल पट्टीमध्ये, हर्षद फडतरे पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचा. सत्तर किलो वजन गट माती विभाग माती आकडा क्रमांक दोन वरती.
सागर देवकते पहिला पुकार.
दत्तात्रय मेटे धाराशिव लाल कास्टूम, रूपचंद शेटे अहिल्यानगर निळ्या कास्टूम मध्ये तयार आहे. मॅट क्रमांक दोन वरती, मॅट क्रमांक एक वरती आपली कुस्ती लागेल.
निमगाव येथील वस्ताद शशिकांत सोनार, सचिन जाधव पैलवान, पैलवान संतोषजी हेंगडे व पैलवान प्रवीण ठवरे वरकुटे खुर्द इंदापूर येथील या सर्व मान्यवरांचं आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
सागर देवकते पहिला पुकार.
निलेश भगत माईकडे यायचं. निलेश भगत.
बाजीराव पाटील कोल्हापूरकर यांना विनंती आहे की त्यांनी कुस्ती लावण्यासाठी आखाड्याजवळ यायचंय.
चालू कुस्तीनंतर रणजित आकलावे मुंबई उपनगर लाल पट्टीमध्ये तयार राहा आणि विजय शिंदे वाशिम निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
रॅम्पवर थांबलेल्या मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर जायचे. पलीकडे कुस्ती दिसत नाहीये.
प्राध्यापक दिनेश गुणसर मॅट क्रमांक एक वरती चॅलेंज आलंय.
रॅम्पवर थांबलेल्या मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर जायचे. मागे बसलेल्या प्रेक्षकांना कुस्ती दिसत नाहीये.
सन्माननीय दिनेशजी गुंड दिनेशजी गुंडसर सन्माननीय दिनेशजी गुणसर मॅट क्रमांक एक वरती चॅलेंज आले.
दोन हजार पाच साली याच मैदानावर हिंद केसरी स्पर्धा घेतली होती मान्य आमदार अरुण काका जगताप यांनी. त्यावेळेस हिंद केसरीची गदा खांद्यावर घेणारे पैलवान योगेश भाऊ दोडके आजच्या या मैदानासाठी उपस्थित आहेत. त्यांचे आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत. प्रेक्षकांनी खचाखच भरलेले मैदान, अत्यंत सुंदर आणि देखणं आयोजन केलेले आहे. अहिल्यानगर शहराचे आमदार तसेच अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष मान्य आमदार संग्राम भैया जगताप व त्यांचे सर्व सहकारी यांचे करावे तेवढे कौतुक कमी आहे.
रेड फोर ब्ल्यू टू. डेंजरला पूर्णपणे जाण्या अगोदर त्याचे दोन्ही हात ओपन झालेत. रेड फोर ब्ल्यू टू. पुढे चालू करा.
ए अरे पंच तरी
सर्व सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद, पैलवान आणि प्रेक्षकांना एक आनंदाची बातमी आहे. आज झालेल्या महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष माजी खासदार रामदासजी तडस साहेब व कार्याध्यक्ष संदीप आप्पा भोंडवे यांच्या उपस्थितीमध्ये माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांची महाराष्ट्र राज्याच्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्याबद्दल सर्व जिल्हा कार्यकारिणीच्या सदस्यांचे आभार. मी पुढची कुस्ती लावण्यासाठी आमंत्रित करतो D Y S P Devendra Bharti साहेब व पोलीस निरीक्षक कोकरे साहेब. मी विनंती करतो की त्यांना कुस्ती लावण्यासाठी आखाड्याजवळ घेऊन यायचे.
रणजित आगलावे मुंबई उपनगर लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे आणि विजय शिंदे वाशिम निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचंय माती आखाडा क्रमांक एक वरती.
तसेच देवेन डीवायएसपी देवेंजी भारती साहेब व पोलीस निरीक्षक कोकरे साहेब या मान्यवरांच्या हस्ते पुढील कुस्ती लागेल मॅट आखाडा नंबर दोन वरती.
माननीय श्री रवींद्र आगाव, नगरसेवक धुळे, त्याचप्रमाणे धुळे तालीम संघाचे अध्यक्ष रवींद्रजी आगाव यांचं सहर्ष असं स्वागत. त्याचप्रमाणे माजी जिल्हा क्रीडा अधिकारी रवींद्रजी कवडे साहेब यांचं या ठिकाणी सहर्ष असे स्वागत. अनिलजी ढवण हे या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचंही सहर्ष असं स्वागत करतो. अण्णा शेठ जगताप हेही आवर्जून आजच्या कुस्तीसाठी उपस्थित राहिले, त्यांचं सहर्ष असं स्वागत.
ऋषिकेश पवार सोलापूर हे पैलवान विजयी. महाराष्ट्र केसरी गादी विभाग अशा सत्रातली पहिली लढत. सतपाल शिंदे मुंबई उपनगर रेड कास्ट्यूम मॅट क्रमांक दोन वरती या, विरुद्ध सतीश मुडे गोंदिया ब्लू कास्ट्यूम मॅट क्रमांक दोन वरती उपस्थित राहा ताबडतोब.
एक जबरदस्त लढत
सतपाल शिंदे मुंबई उपनगर विरुद्ध सतीश मुडे गोंदिया, दोन्ही पैलवान मॅट क्रमांक दोन वरती ताबडतोब या. मुंबई उपनगर आणि गोंदिया संघ व्यवस्थापक आपले दोन्ही पैलवान ताबडतोब येऊ द्या.
चालू कुस्तीनंतर सत्तर किलो वजन गट राकेश पाटणेकर मुंबई शहर लाल पट्टी, लक्ष्मण जाधव धाराशिव निळपट्टीमध्ये आपण यायचं आहे.
मॅट आखाडा क्रमांक दोन वरती लावत असलेली कुस्ती मान्यवर आहेत डीवायएसपी भारती साहेब, कोक पोलीस निरीक्षक कोकरे साहेब,
सत्तर किलो माती विभाग संपलेल्या कुस्तीमध्ये सुहास गोडगे गोंदिया निळपट्टी विजयी झालेला आहे.
पोलीस निरीक्षक प्रल्हादजी गीते साहेब या सर्व मान्यवरांच्या हस्ते कुस्ती लागेल. तसेच नगरसेवक सुनीलजी त्र्यंबके, पहलवान
एक मिनिट, एक मिनिट.
मान्यवर.